आंतरराष्ट्रीय स्तरावर कोण वाढवू शकतं, देशाच्या सीमा आणि देशाच्या आतला भाग सुरक्षित कोण ठेवू शकतं, अशा अनेक गोष्टींचा विचार करत बटन दाबताना सामान्य मतदाराने विचार केला पाहिजे आणि तो करेल
महबूब फोटो काढ.
हा माझा विश्वास आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर जे अंतर्गत सर्वेक्षण विविध प्रकारच्या लोकांनी केली आहे, त्यात भारतीय जनता पक्ष NDA यांच्या उमेदवारांना चांगलं मताधिक्य मिळताना दिसतंय. पण त्याचबरोबर येणार तर मोदीच, अबकी बार 400 पार. त्यामुळे मी मतदान नाही केलं मोदींना तरी मोदी येणारच आहे, तर मी कशाला जाऊ असा विचार न करता, ज्या मोदींनी गेली 20-21 वर्ष एक दिवस सुट्टी घेतली नाही, दिवाळी पण सीमेवर सैनिकांसोबत, आईच्या निधनानंतर सुद्धा 3 तास 4 तास घरी जाऊन अंत्यसंस्कार मुलाचं कर्तव्य पार पाडलं आणि लगेच 12:30 वाजता राष्ट्राच्या सेवेत जाणाऱ्या वंदे भारतला पोचले. मला वाटतं असं काम पूर्ण देशासाठी जगणारं नेतृत्व आपल्याला मिळालंय आणि त्याला निवडून देण्याची संधी मिळते. ते नारायण राणे साहेबांना मत म्हणजे कोकणाच्या विकासाला मत आहे. राणे साहेबांना मत म्हणजे कोकणातील पायाभूत सुविधा वाढवायला मत आहे. राणे साहेबांना मत म्हणजे कोकणामध्ये जो वर्षानुवर्ष आम्ही उद्योग व्यापार वाढवायचा विचार करतो त्याला ते मत आहे. आणि कोकणचा माणूस हा देश, जवान, सुरक्षा याची अधिक चिंता करणार आहे, त्यामुळे सुरक्षेला ते मत आहे आणि त्या पद्धतीने मतदान येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दिवशी कोकणवासी करतील हा कोकणातला कोकणवाला म्हणून मला विश्वास नक्की आहे, मला खात्री.
कोकण मुंबई हे कोकण आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे वेगळेच नातं होतं.
एक एक काय झालं, पहिल्या टप्प्यातल्या मतदानामध्ये निवडणुकीचं फार मोठं वातावरण निर्माण झालेलं नव्हतं, तरी सुद्धा गेल्या वेळ पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं जवळपास तितकंच एक 2-3 राज्य वगळता झालंय आणि त्यात आम्हाला असा निकाल दिसतोय की गेल्या वेळेपेक्षा काही जागा जास्तीच्या आमच्या निवडून येईल. विशेषतः दक्षिणमध्ये मतांचं टक्के जसे वाढतील तशा यावेळी काही जागा आम्हाला वाढतील केरळ तामिळनाडूमध्ये असं चित्र आहे.
महाराष्ट्राचा विचार केला तर डीएमएफ फॅक्टर कुठेतरी कन्वर्ट होतोय, कुठेतरी मुस्लिम, दलित आणि कुणबी असं महाराष्ट्रात 5 ज्या लोकसभा जागा निवडणुका झाल्या त्याच्याकडे काही सर्वेक्षणाचा अंदाज काढला तो कुठेतरी महाविकास आघाडीकडे कन्वर्ट होतो असं एकंदरीत दिसतंय.
51%.
त्याच्यामुळे टक्केवारीचा परिणाम त्यांना होईल असं विश्लेषकांचं म्हणणं.
मला असं वाटतं की असे सर्वेक्षण जे असतात ते ठराविक पक्ष ठराविक पद्धतीने करायला लावतो. जे निष्पक्ष सर्वेक्षण झालेली आहे ते सामान्य आमच्या महाराष्ट्रातल्या आमच्या कोकणातल्या SC समाज, दलित समाजाला सुद्धा माहिती आहे की घटना बदलण्याचं 80 वेळा पाप ते काँग्रेसने केलं. त्यामुळे अनावश्यक हे माहोल करणं मला असं वाटतं हे सामान्य माणसाला पटणार अजिबात नाही.
कारण मोदींचा विचार आणि मोदींची कामं लोकांपर्यंत पोहोचवा असं म्हणताना आपण धनुष्यबाण या मतदारसंघात नाही आहे, ती एक खंत कोकणी माणसाला जाणवते. काय त्याचा परिणाम होतो निवडणुकीत होईल? कोकण, धनुष्यबाण आणि बाळासाहेब हे वेगळं नातं होतं, पण ह्यावेळी धनुष्यबाण नसल्यामुळे कोकणी माणसाच्या मनात एक खंत आहे की यावेळी धनुष्यबाण नाही आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा रायगडला. त्याचे काय परिणाम जाणवेल या लोकसभा मतदारसंघावर?
मला वाटतं बाळासाहेबांचा विचार कमळाबरोबर आहे हा कोकणवासियांना सगळ्यात महत्वाचा आणि त्यांच्या भावनेला पोचणारा मुद्दा आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारावर मोदी चालतो. त्यावेळी माननीय पंतप्रधान मोदीजी बाळासाहेबांना पहिल्यांदा भेटले त्यावेळी सोबत त्यांच्याबरोबर मी होतो आणि ज्या प्रेमाने बाळासाहेबांनी स्वागत केलं की महाराष्ट्राचा वाघ गुजरातच्या सिंहाचं स्वागत करतो, हे बाळासाहेबांचे शब्द होते. तर बाळासाहेबांचं प्रेम ज्या मोदींवर होता त्या मोदींसाठीच लोक मतदान कमळावर करतात.
तर संपूर्ण देशभर तुम्ही सध्या
एक मिनिट.
51% मतदानाचा टार्गेट असताना मतदान कमी होताना तर ते टार्गेट वाढवण्यासाठी बीजेपी काही करणार आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बारामतीमध्येच शरद पवारांना थांबवून धरायचं असं बीजेपीचं धोरण आहे.
मला असं वाटतं की मतदान अधिकाधिक व्हावं हा स्वाभाविकपणे आमचा आग्रह आहे. 14ला खूपच जास्त होतं, ते 19ला होतं, पण आता पुन्हा बंगाल आणि बाकीच्या राज्यात 2000 जास्त मतदान झालेलं आपण पाहतो. पण कार्यकर्त्यांनी अधिक मतदानापर्यंत पोहोचून त्यांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याचा आग्रह करणं हे आम्ही करतो आहोत.
उद्धव ठाकरे काय म्हणाले?
आणि शरद पवारांनी बारामती स्वतःच थांबायचं ठरवलं.
हां, टाका.
कारण की सामान्य माणसामध्ये एक
आहे तुमच्याकडे घेऊ, सुरुवात करू, सुरुवात
हां,
आत्मविश्वास जाणवतो की
करू का?
थोडे प्रश्न आहेत थोडे ना.
आपल्या मतदानाने फरक पडतो.
तुमचं आलं की मी घेतो.
म्हणजे आपण मतदान केलं नसतं तर पुलवामामधल्या हल्ल्याचा बदला घेतला गेला नसता. आपण मतदान केलं नसतं तर जगामध्ये G20 सारखं जे आज आपलं स्थान उभं झालं ते झालं नसतं. आपल्याच मतदानामुळे 4 करोड महिलांना घरं मिळाली, आपल्या मतदानामुळे 10 करोड महिलांना गॅस सिलेंडर मिळाले. अशा अनेक गोष्टी ज्या आपण जर मतदान केलं तर होऊ शकतात. आता काय होतं मतदानाने, ही मानसिकता जी 14च्या आधीची होती ती आता बदलली.
साहेब, तुम्ही मगाशी उल्लेख केला असा.
सर सर सर, उत्तर मुंबई सीट शेअरिंगचा जो विषय आहे, उत्तर मुंबई आणि दक्षिण मुंबई ज्या जागा आहेत त्याचा नेमका घोळ कधी संपणार आहे? उमेदवार सापडत नाहीयेत.
लवकरच संपेल. उमेदवार सगळे शोधून ठेवलेले आहेत, येत्या 1-2 दिवसात ते घोषित होईल.
साहेब, तुम्ही एक, साहेब, एकच प्रश्न.
धन्यवाद.
साहेब, साहेब, एकच प्रश्न. साहेब, एकच प्रश्न.
चव्हाण साहेब थांबले. चला, धन्यवाद, धन्यवाद.